शहादा तळोदा मतदारसंघात येत्या काही दिवसात निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार असून निवडणूक अधिकारी उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी व सहाय्यक निवडणूक अधिकारी तहसीलदार दीपक गिरासे यांनी तलाठी, मंडळ अधिकारी, गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी यांची बैठक घेऊन विधानसभा निवडणूक संदर्भात कामकाजाची सखोल अशी माहिती यावेळी देण्यात आली. यात शहादा तळोदा विधानसभा निवडणुकीच्या संपूर्ण कामाची प्रक्रिया व प्रशासनाची भूमिका, जबाबदारी याविषयी शासनानं दिलेले वेळोवेळी निर्देश विषयी उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांनी माहिती दिली. यावेळी शहादा तालुक्यातील तलाठी, मंडळ अधिकारी, गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी तसेच महसूल कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
आगामी विधानसभा निवडणुकींच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी दोन शहादा मतदारसंघातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांची बैठक आज तहसील कार्यालय याच्यात आयोजित केली होती. या बैठकीत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, तहसीलदार तसेच गटविकास अधिकारी, नायब तहसीलदार आणि इतर विभागांचे सर्व अधिकारी उपस्थित होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामांची विभागणी करून प्रत्येक अधिकारी, प्रत्येक कर्मचाऱ्यांना जे जे काम करावं लागणार आहे ते लोकसभा निवडणुकीच्या कामगिरींचा आढावा घेऊन त्याला अनुसरून नवीन कामाचे वाटप करण्यात आलेले आहे आणि सर्वांना त्यांच्या त्यांच्या भूमिका आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जे जे काही बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे, विधानसभेच्या निवडणुकीत जे नवीन कामं करावं लागणार आहे की जसे नामनिर्देशन पत्र स्वीकारणे, ते अपलोड करणे, नंतर उमेदवारांना विविध कामांची माहिती देणे, नॉमिनेशनचं वाटप करणे, या सर्व कामांची माहिती त्यांना समजून दिलेली आहे. मतदान केंद्रांच्या ठिकाणी ज्या आवश्यक सुविधा आहेत त्या सुविधांचा आढावा घेऊन ज्या सुविधा तयार कराव्या लागतील किंवा सुस्थितीत आणावं लागतील त्याबाबतही त्यांना माहिती देण्यात आलेली आहे. आमचा असा अंदाज आहे की जेव्हा निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला सर्व कामे वेळेत पूर्ण होण्यासाठी ही जी आज बैठक घेतलेली आहे ती आम्हाला अत्यंत कामास येणार आहे. धन्यवाद.